अनोखी प्रेमकथा प्रस्तुत मोहाची किंमत. प्रस्तावना. अमोल आणि पूजा यांचं लग्न झालं होतं, पण त्यांच्यातील प्रेमाला हळूहळू गंज चढू लागला होता. पूजाचं ऑफिस आणि जबाबदाऱ्या वाढल्यामुळे ती अनेकदा उशिरा घरी येत असे आणि अमोलला तिची साथ कमी जाणवू लागली. याच दरम्यान पूजाची धाकटी बहीण स्नेहा काही महिन्यांसाठी त्यांच्या घरी राहायला आली. स्नेहा उत्साही, मनमिळावू आणि निसंकोच स्वभावाची होती. अमोलसोबत तिचं नातं सहज जमू लागलं. दोघं गप्पा मारत हसायचे, एकत्र वेळ घालवायचे आणि या नात्याने एक अनपेक्षित वळण घेतलं. संध्याकाळी अमोल ऑफिसमधून घरी आला तेव्हा स्नेहा एकटीच होती. पूजाला अजून काही तास लागणार होते. दादा, तुला कॉफी करू का? स्नेहा विचारत म्हणाली. अमोल हसला, अरे का नाही. स्नेहा कॉफी बनवायला गेली आणि काही वेळातच दोघं सोफ्यावर बसून गप्पा मारत होते. विषय कुठून कुठे गेले आणि नकळतच त्यांच्यातील अंतर कमी होत गेलं. एक दिवस दोघं लॉंग ड्राईव्हला गेले. हवेत गारवा होता, वातावरण रोमॅन्टिक होतं. गाडीत गाणी वाजत होती आणि स्नेहाने सहज अमोलचा हात हातात घेतला. अमोल, कधी कधी मला असं वाटतं की काही क्षण फक्त आपले असावेत, ती हलकसं म्हणाली. अमोलने काही बोलण्याआधीच तिने त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं. त्या स्पर्शाने काहीतरी वेगळंच झालं आणि त्या रात्रीपासून ते एकमेकांच्या अधिक जवळ येऊ लागले. अमोल आणि स्नेहा आता रोज एकत्र वेळ घालवू लागले. पूजा कामावर गेल्यावर त्यांचं गुपचूप प्रेम फुलत राहिलं. कधी घरात, कधी बाहेर, कधी हॉटेलमध्ये. त्यांचं नातं एका वेगळ्याच उंचीवर पोहोचलं होतं. अमोलला अपराधी वाटायचं, पण स्नेहाची जवळीक त्याला अधिक मोहात पाडायची. आपण असं करतोय ते योग्य आहे का? तो एकदा म्हणाला. स्नेहाने त्याला मिठीत घेत उत्तर दिलं, आयुष्य हा क्षणिक प्रवास आहे. जो आनंद मिळतोय तो साठवून ठेवूया. एके दिवशी पूजाला काम लवकर संपलं आणि ती घरी परतली. घरात शुकशुकाट होता. ती हळूच बेडरूमकडे गेली आणि जे पाहिलं त्याने तिच्या श्वासांचा वेग वाढला. अमोल आणि स्नेहा बेडवर होते, एकमेकांच्या मिठीत. पूजाच्या हातून सॅक खाली पडली. अमोल आणि स्नेहा दचकून तिच्याकडे पाहू लागले. खोलीत प्रचंड शांतता पसरली. मी मी काय पाहते? पूजाचा आवाज थरथरत होता. अमोल काही बोलण्याआधीच पूजाने स्नेहाकडे पाहिलं. स्नेहा, तुझ्यावर मी बहिणीसारखं प्रेम केलं आणि तूच माझ्या संसारावर असे ओरखडे उमटवलेस. स्नेहाने खाली पाहिलं. तिच्याकडे उत्तर नव्हतं. अमोल पुढे आला. पूजा, मी मी चुकलो. पण पण काय अमोल? पूजाच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. मी तुला आयुष्य दिलं आणि तू मला हे दिलंस. त्या रात्री पूजाने सामान भरलं आणि घर सोडून निघून गेली. स्नेहा सुद्धा अपराधी भावनेने शहर सोडून गेली. अमोल एकटा राहिला. एका क्षणाच्या मोहासाठी त्याने आयुष्यभराचं प्रेम गमावलं होतं. तो रोज पहाटे उठून स्वतःलाच विचारायचा, हे खरंच प्रेम होतं की एक क्षणिक आकर्षण? अनोखी प्रेमकथा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच भन्नाट प्रेमकथांसाठी जोडलेले राहा.